नमस्कार मित्रांनो, mansanskarमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सहानुभूती आणि समानुभूती किंवा त्यालाच सहवेदना असं म्हणतो आपण, म्हणजेच sympathy आणि empathy या दोघांमधला फरक बघणार आहोत. सहानुभूती आणि सहवेदना. सहानुभूती म्हणजे sympathy आणि सहवेदना म्हणजे empathy. आता या ज्या दोन संकल्पना आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण नातेसंबंधांचा विचार करतो त्यावेळेस नातेसंबंध जपताना या दोन गोष्टींचा फरक आपल्याला माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. सगळ्यात अगोदर तर आपल्याला हे माहीतच नाहीये की sympathyमध्ये आणि empathyमध्ये फरक आहे म्हणून. तर ह्या दोन जवळच्या संकल्पना आहेत पण त्याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. सगळ्यात पहिलं आपण सहानुभूती म्हणजे काय बघूयात. सहानुभूती म्हणजे एखाद्याच्या बद्दल आपल्याला वाईट वाटतं, जर त्याच्याबद्दल एखादी घटना घडली असेल वाईट. फॉर एक्झाम्पल, तुमचा एखादा मित्र आहे आणि त्याचे कोणीतरी प्रियजन म्हणजे समजा आई, वडील, बहीण, भाऊ कोणीतरी व्यक्ती एक्सपायर झालेत, तुमचा तो खूप जवळचा मित्र आहे आणि मग ज्यावेळेस तुम्ही त्याच्याशी जाऊन भेटता त्यावेळेस त्याचं जे दुःख आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सहानुभूती वाटते. म्हणजे ते दुःख तुम्ही समजून घेता आणि त्याच्याबद्दल तुम्हाला वाईट वाटतं, याला म्हणायचं सहानुभूती. किंवा एखाद्याच्या बाबतीत काही वाईट प्रसंग घडला तर आपण म्हणतो अरे यार किती वाईट झालं, याला म्हणतात सहानुभूती. तर सहानुभूती ही खूप महत्वाची असते. आपल्या नात्यांमध्ये नाते सांभाळत असताना आपल्याला सहानुभूती वाटणं इतरांबद्दल फार महत्वाचं आहे. आजकाल नातेसंबंध एवढे टोकाचे बिघडलेत ना की आपल्याला सहानुभूती वाटणं किंवा एखाद्याबद्दल सहवेदना वाटणं म्हणजेच empathy वाटणं हे अगदी संपूर्णच गेलंय, हे वाटतच नाहीये कोणालाच. अगदी जवळचे जवळचे जरी नाते आपण बघितले म्हणजे बहीण भाऊ, भावा भावाचं नातं, आई वडील मुलाचं नातं, नवरा बायकोचं नातं, मुलगा वडिलांचं नातं, बहिणी बहिणींचं नातं, म्हणजे ही जी जवळची नाती आपण जी म्हणतो ना, मित्रांचं एकमेकांशी असलेलं नातं, या नात्यांमध्ये जर सहानुभूती आणि सहवेदना म्हणजे empathy, sympathy आणि empathy या दोन गोष्टी जर नसतील ना तर ती नाती अगदी कृत्रिम वाटायला लागतात हो. म्हणजे आपण नेहमी आपल्या आपण आपलं ज्याच्यावर प्रेम असतं, आपल्याला ज्या व्यक्ती जवळच्या वाटतात त्यांना आपण नेहमी म्हणतो यार तुम्हाला समजूनच घेत नाही, मला काय वाटतं, मला काय म्हणायचं हे तुला समजतच नाही. याचा अर्थ काय तर त्या नात्यांमध्ये कुठेतरी सहानुभूती आणि सहवेदना म्हणजे sympathy आणि empathyची कमतरता आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थात या सगळ्या गोष्टी प्रायोरिटीच्या आहेत. म्हणजे तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते, not necessary की त्या समोरच्या व्यक्तीलाही तुमच्याबद्दल तेवढ्याच स्ट्रॉंग फिलिंग असतील असंही नाहीये. तर आपण सहानुभूती म्हणजे काय बघत होतो, म्हणजे एखाद्याच्या परिस्थितीबद्दल आपल्याला वाईट वाटणं म्हणजे सहानुभूती. त्याचं उदाहरण सुद्धा आपण बघितलं. आता बघूयात की empathy म्हणजे काय, सहवेदना म्हणजे काय. बघा एक उदाहरण आपण या ठिकाणी बघूयात. समजा तुमचा मित्र आहे आणि त्याचा समजा घटस्फोट झालाय.
तर सहानुभूती म्हणजे काय? त्याच्या बाबतीत घडलेल्या या प्रसंगाबद्दल वाईट वाटणं, याला म्हणतात सहानुभूती, बरोबर? पण सहवेदना म्हणजे काय? सहवेदना म्हणजे आपण स्वतःला त्याच्या जागेवर ठेवायचं आणि त्याला काय दुःख होत असेल हे इमॅजिन करायचं. लक्षात येत आहे? म्हणजे आपण स्वतःला त्याच्या जागेवर ठेवायचं आणि त्याला काय दुःख होत असेल याचं इमॅजिनेशन करायचं, याला म्हणतात सहवेदना. आता ही सहवेदना नात्यांमध्ये फार महत्वाची असते मित्रांनो. बघा, सहवेदनेचा अभाव आजकाल आपल्याला बऱ्याच नात्यांमध्ये दिसतो. आजकाल जी जवळची रिलेशनशिप असतात त्याच्यामध्ये सहवेदनेचा अभाव असल्यामुळंच ती नाती जड वाटायला लागतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एक मुलगा म्हणून वडिलांचं जे काही मत आहे ते आपल्याला समजून घेता यायला पाहिजे. आपल्याला स्वतःला त्यांच्या जागेवर ठेवता यायला पाहिजे वडिलांच्या, तर आपल्याला त्या वडिलांच्या भावना समजतील. सिमिलरली मुलाच्या जागेवर वडिलांनी यायला पाहिजे आणि विचार केला पाहिजे, तर त्यांना मुलाचं मत समजेल. अगदी नवरा बायकोच्या नात्यातही तसंच आहे. नेहमी एकमेकांना ब्लेम करतो आपण. नवरा हा नेहमी बायकोला ब्लेम करतो, पत्नी ही नेहमी नवऱ्याला ब्लेम करते. पण आपण स्वतःला त्या जागेवर ठेवत नाही कधीच आणि विचार करत नाही की त्या व्यक्तीला काय वाटत असेल. तर नात्यांमध्ये भावना समजून घेणे हे कधी पॉसिबल आहे? ज्यावेळेस आपल्याला त्या नात्यांमध्ये असणाऱ्या व्यक्तीच्या ठिकाणी जाऊन त्याला काय वाटत असेल याचा अनुभव ज्यावेळेस तुम्हाला घेता येतो त्यावेळेस तुम्हाला त्या नात्यामधल्या भावना समजतात. त्याला एक समानार्थी शब्द आहे, त्याला सहवेदना तर म्हणतोच आपण एम्पथीला, पण त्याला समानुभूती सुद्धा म्हणतात. समानुभूती म्हणजे काय? सेम सिच्युएशन आहे तर त्या सिच्युएशन मध्ये समोरच्या व्यक्तीला ज्या फिलिंग्स येत असतील त्या फिलिंग्स तुम्हाला पण त्या फिलिंग्स म्हणजे येतात ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीच्या ठिकाणी स्वतःला ठेवतो आणि त्या सिच्युएशन बद्दल विचार करतो त्यावेळेस. त्याच्यामुळे हे जे दोन शब्द आहेत, sympathy आणि empathy, हे नातेसंबंध सांभाळण्यामध्ये फार महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे जी माणसं सहानुभूती आणि समानुभूती, सहानुभूती आणि सहवेदना या दोन गोष्टी ज्यांना समजतात त्यांची नाती ही चांगली टिकतात. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये बॅलन्स पण राखता यायला पाहिजे. आता ज्या व्यक्तीला नेहमी इम्पथाईज करायची सवय आहे, म्हणजे समोरच्या ठिकाणी जाऊन स्वतःला बघायचं आणि त्याला काय वाटत असेल याचा विचार करायचा, आपण दुःखी होतो मग. पण ऍट the same time जर समोरचा व्यक्ती तुमच्याबद्दल तसा विचार करतच नसेल तर तुमच्या त्या इम्पथाईज असण्याला काहीच अर्थ नाही आहे. जर तुम्ही त्याच्या जागेवर जाऊन विचार करत असाल की त्याला काय फिलिंग्ज वाटत असतील, तर त्यानेही तुमच्या जागेवर येऊन विचार करायला पाहिजे ना की तुम्हाला काय फिलिंग्ज आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही रिलेशनशिपमध्ये या ज्या फिलिंग्ज आहेत, म्हणजे sympathy आणि empathy या दोन्ही ज्या फिलिंग्ज आहेत त्या म्युच्युअली अंडरस्टँडेबल असल्या पाहिजे. म्हणजे समोरच्या व्यक्तीलाही तुम्हाला सिम्पथाईज आणि इम्पथाईज करता यायला पाहिजे आणि तुम्हालाही त्याला सिम्पथाईज आणि इम्पथाईज करायला यायला पाहिजे. ज्यावेळेस या दोन गोष्टी मॅच होतात ना त्यावेळेस ते नातं टिकतं, मग ते कुठलंही असो.
राईट? आणि relationships या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे आहेत. आपल्याकडे किती संपत्ती आहे, आपल्याकडे कोणती पोझिशन आहे, आपल्याकडे कुठलं पद आहे, या गोष्टीपेक्षा आपल्याकडे असणारे जे नातेसंबंध आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. कारण कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये सगळं असतं पण नातेसंबंध चांगले राहिलेले नसतात. तर मग त्याच्यामुळे त्या सगळ्या असण्याला काही अर्थ उरत नाही. याच्या उलट जर तुमच्याकडे काहीच नाहीये पण तुमचे जे नातेसंबंध आहेत ते जर चांगले असतील तर मात्र तुम्ही कुठल्याही परिस्थितीला तोंड देऊ शकता. आता नातेसंबंध म्हणजे खूप सारे नाते असतात, पण त्यातली त्यात तीन नातेसंबंध मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे वाटतात. पहिलं, तुम्ही ज्याच्या पोटी जन्माला आले ते म्हणजे आई वडील, राईट? तुमच्या पोटी जे जन्माला आले ते तुमचे मुलं आणि तुमच्या जीवनाचा साथीदार. या हे जे तीन नाते ते जर चांगले असतील ना तर बाकी सगळे चांगले. बाकी सगळे नाते तुमचे खराब असले तरी चालतील, पण हे तीन नाते तुमचे चांगले असले पाहिजेत. म्हणजे ज्यांच्या पोटी जन्माला आले आपण ते आई वडील, आपल्या पोटी जन्माला आली ती मुलं आणि आपल्या जीवनाचा साथीदार, हे तीन रिलेशनशिप जर तुमचे चांगले असतील तर आयुष्य सुंदर आहे. या तिन्हीपैकी एकही रिलेशनशिप जर खराब असेल ना तर माणूस आतून पोखरतो, कारण ते त्याचं अवघड जागेचं दुखणं होऊन जातो. तो त्या बाबतीत काहीच करू शकत नाही, कारण हे तीनही नाते जे आहेत ते तुमच्या हातातले नाही आहेत. बाकीचे जे रिलेशन्स आहेत ते तुमच्या हातामधले आहेत, ते जपायचे की नाही जपायचे त्याचा एवढा इम्पॅक्ट होत नाही. पण हे तीन रिलेशनशिप जे आहेत ना ते तुमच्या हातातले नाही आहेत, ते नशिबानं प्रारब्धानं आपल्याला प्राप्त होतात. कारण कोणाच्या पोटी जन्माला यायचं हे आपल्या हातात नाही आहे, आपल्या पोटी कोण जन्माला येणार आहे हे पण आपल्या हातात नाही आहे, आणि आपल्या जीवनाचा साथीदार कोण असणार आहे हे सुद्धा बऱ्याच अंशी आपल्या हातामध्ये नाहीये. तर हे सगळं नशिबाचं आणि प्रारब्धाच्या गोष्टी आहेत. पण हे तीनही नातेसंबंध टिकवण्यासाठी किंवा कुठलेही नातेसंबंध टिकवण्यासाठी हे जे दोन कन्सेप्ट आहेत, सहानुभूती आणि समानुभूती किंवा त्याला सहवेदना आपण म्हणतो, ह्या दोन गोष्टी तुमच्यामध्ये असल्या पाहिजेत. जर तुम्ही सिम्पथाईज करायला शिकलात दुसऱ्यांच्या फिलिंग्स, जर तुम्ही दुसऱ्यांच्या फिलिंग्स इम्पथाईज करायला शिकलात तर तुम्ही नातेसंबंध चांगल्या प्रकारे टिकवू शकता. तर मला वाटतं तुम्हाला सहानुभूती आणि समानुभूती म्हणजे सहवेदना यामधला फरक समजला असेल. आणि मग इथून पुढे आयुष्यामध्ये वावरत असताना कुठे सहानुभूतीची गरज आहे आणि कुठे इम्पथाईज करायची गरज आहे हे जर बघून तुम्ही वागलात तर आपले संबंध जे आहेत, नातेसंबंध जे आहेत ते सुधारण्यास नक्कीच मदत होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असेच चांगले व्हिडिओज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही अजून केलं नसेल तर, आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत आपण थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.